मित्रांनो, आज 8 जून 2025, छान ऊन पडलेलं आहे. मागच्या महिन्यात म्हणजे मे महिन्यामध्ये यावर्षी खूप पाऊस पडला अगोदरच, त्यामुळे सगळीकडे भरपूर पाणी साठलेलं आहे. आणि आत्ता शेतकरी वर्ग शेती करण्यासाठी, मशागत करण्यासाठी, पेरणी करण्यासाठी पावसाच्या उघडीप किंवा पाऊस उघडण्याची वाट बघत होते. तर हा मध्यंतरी आता 1 जूनपासून जवळपास 8-10 जूनपर्यंत जरा उघडीप मिळालेली आहे आणि तेवढ्या वेळात लोकांनी चांगली मशागत केली वगैरे तर कामं होऊन जातील. आणि पुढे परत एकदा पाऊस सुरू झाला, म्हणजे ॲक्च्युअल मान्सून परत रेग्युलर जर सुरू झाला तर त्यावेळेस परत चांगला 8-15 दिवस तरी पाऊस पडू शकेल. त्यामुळे आत्ता सायक्लॉनमुळं डिस्टर्बन्स झाला होता, त्यामुळे आता थोडासा मान्सूनसुद्धा लेट होते थोडासा, म्हणजे ॲक्च्युली पोहोचला वगैरे म्हणतात, थांबला, पोचला, त्या पद्धतीने तो आता यायला ॲक्च्युअल आपल्यापर्यंत पोचायला वेळ लागत आहे. मी सध्या भिगवण राशीन रोडवरती आहे, खेडच्या पुढे.